ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ढोणेवाडी येथे संविधान रथ यात्रेचं उत्साहात स्वागत. ग्रामपंचायतसह शाळा विद्यार्थ्यांचा पुढाकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना पवित्र असा संविधानरूपी ग्रंथ दिलेला आहे. आज देश ज्या संविधानानुसार राज्यकारभार करत आहे त्या संविधानाची प्रत्येक नागरिकांपर्यंत जनजागृती व्हावी या उद्देशाने कर्नाटक राज्य सरकारमार्फत राज्यातील जवळपास सर्वच गावांमध्ये संविधान जनजागृती रथ यात्रेचं आयोजन केलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर या संविधान रथयात्रेचं ढोणेवाडी तालुका निपाणी येथे गुरुवारी दिनांक 8 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास बसस्थानक परिसरात आगमन झालं. दरम्यान ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्यांच्या मार्फत रथ यात्रेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं.
समस्त ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, दलित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सहभागाने व ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने वाजत गाजत गावातील प्रमुख मार्गाने निघालेल्या या संविधान जनजागृती रथयात्रेत अंगणवाडी कर्मचारी सेविकांनी डोक्यावर कळस घेऊन सहभाग घेतला होता. या संविधान जनजागृती रथयात्रेत येथील कन्नड, मराठी, प्राथमिक, माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग दाखवून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. दरम्यान भारतीय राज्यघटनेचे प्रतिज्ञा वाचन करून उपस्थितांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, सदस्य संपदा जाधव, बाबासाहेब खोत, दादासू सुतार, शिवाजी नागराळे, कस्तुरी दुगाने, तायव्वा बारवाडे, ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे, तानाजी जाधव, विजय माने, खानू दुगाने, दिलीप कांबळे, सेक्रेटरी रवी चौगले, बबन सुतार, संजय बुडके, सर्व शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, युवक मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.